नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी वयोश्री योजना जाहीर करण्यात आली होती आणि मित्रांनो, या योजनेसाठी महाराष्ट्रातील खूप ज्येष्ठ नागरिकांनी आवेदन केले होते. आणि मित्रांनो, अशा आवेदन केलेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी आज खूप आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगताना खूप आनंद होत आहे की आज तुम्हाला तुमच्या गरजेनुसार व्हील चेअर तसेच श्रवणयंत्र किंवा मोफत चष्मा मिळणार आहे. तर मित्रांनो, कोणते ते नागरिक आहे आणि त्यासाठी काय करावे लागेल याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनला प्रेस करणे विसरू नका. तर चला मग देर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासा देणाऱ्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेस राज्य मंडळाची मान्यता मिळाली होती. आणि मित्रांनो, 2 लाख रुपये वार्षिक उत्पन्न मर्यादेत 65 वर्षावरील नागरिकांना याचा लाभ देण्यात येईल अशी घोषणा महायुती सरकारने करण्यात आली होती. तसेच मित्रांनो, ज्येष्ठांमध्ये अपंगत्व, अशक्तपणा आणि निराकरण करण्यासाठी आवश्यक उपकरणे खरेदी करणे तसेच मानसिक स्वास्थ्य संतुलित ठेवण्यासाठी मनस्वास्थ्य केंद्रे व योगोपचार केंद्राद्वारे प्रबोधन व प्रशिक्षण देण्यात येणार आहे अशी देखील माहिती देण्यात आली होती. मित्रांनो, आरोग्य विभागामार्फत ज्येष्ठ नागरिकांचे सर्वेक्षण व स्क्रीनिंग करण्यात आले होते. मित्रांनो, लाभार्थ्यांची तपासणी करण्यात आली होती आणि पात्र लाभार्थ्यांना प्रति 3000 रुपये तसेच एकरकमी थेट लाभ त्यांच्या बँक खात्यात DBT प्रणालीद्वारे करण्यात येईल अशी बातमी देण्यात आली होती. मित्रांनो, केंद्राची राष्ट्रीय वयोश्री योजना राज्यातील निवडक जिल्ह्यात राबवण्यात येते. मात्र मुख्यमंत्री वयोश्री योजना ही राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये राबवण्यात आली आणि या योजनेसाठी एकूण 480 कोटी रुपयाचा खर्च मंजूर करण्यात आला. आणि मित्रांनो, आता जर तुम्ही या योजनेसाठी अप्लाय केले असेल किंवा आवेदन केले असेल तर तुम्हाला फक्त तुमचे आधार कार्ड, बँकेचे पासबुक आणि 2 पासपोर्ट साईज फोटो घेऊन जवळच्या कोणत्याही सरकारी अस्पतालमध्ये किंवा हॉस्पिटलमध्ये जायचे आहे जिथे तुम्ही या योजनेसाठी फॉर्म भरला होता. आणि मित्रांनो, तिथे जाऊन तुमचा फॉर्म जर अप्रूव्ह झालेला असेल तर तुम्हाला व्हीलचेअर आणि 3000 रुपये किंवा श्रवणयंत्र मिळणार आहे. तर मग मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर बेल आयकॉन दाबून चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.